आता मोठेच काय पण लहान मुलंसुद्धा पालक आवडीनं खातील, कारण आपण करणार आहोत हे पालक चीज कटलेट. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर बऱ्याचदा तक्रार असते की लहान मुलं हिरव्या भाज्या खात नाहीत, पालक खायला अजिबात नको म्हणतात, पण अशा प्रकारचे कटलेट जर का तुम्ही केलेत तर सगळे घरातले आवडीनं ते खातील. याकरता पालकाची जुडी निवडून घेतली आहेत, पानं पानं निवडून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये घालून पालक स्वच्छ धुवून घ्यायचा. एक पाच मिनिटं याला पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचं. आता या ठिकाणी पालकाची संपूर्ण जुडी मी घेतलेली आहे, पण पालकाची पानं जर का मोठी असतील किंवा जुडी मोठी असेल तर निम्मा पालक किंवा पाऊण पालक त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. पातेल्यामध्ये इकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की मग याच्यामध्ये पालकाची पानं घालायची. पानं घातली की पाणी थंड होतं आणि पुन्हा याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, याप्रमाणे पुन्हा उकळी येते तेव्हा पालकाची पानं जी आहेत त्यांचा रंग थोडासा गडद असा होतो. मग गॅस बंद करायचा आणि ही जी पानं आहेत ती पाण्यातून निथळून घ्यायची. चाळणीमध्ये पसरवून ठेवून द्या आणि ही जी पानं आहेत ती पूर्णपणे थंड करून घ्या. अशा प्रकारे पालक जो आहे तो आपण ब्लांच करून घेतलेला आहे. थंड झालेली ही जी पालकाची पानं आहेत ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढली. याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. अगदी तीन ते चार पाकळ्या लसूण याच्यामध्ये घातला, थोडासा आल्याचा तुकडा घातला आहे, आवडीनुसार हिरवी मिरची घातली आणि पाणी न घालता याची पेस्ट करून घ्या. अगदी बारीक नाही, थोडंसं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर या ठिकाणी कुकरला तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते. बटाट्याचा आकार जर का मोठा असेल तर व्यवस्थित उकडण्यासाठी मध्यभागी याला असा एक काप द्या, म्हणजे मग आतपर्यंत व्यवस्थित बटाटा वाफला जातो. पालक ब्लांच वगैरे करून घ्यायच्या आधीच बटाटे जे आहेत ते उकडून थंड करून तयार ठेवायचे. आता बटाट्याची साल काढून मोठ्या अशा किसणीनं बटाटा जो आहे तो किसून घेतला, म्हणजे मग त्याचा व्यवस्थित एकसारखा असा लगदा होतो. मग याच्यामध्ये घालतोय आपण चव येण्यासाठी थोडेफार मसाले. तर या ठिकाणी थोडेसे चिली फ्लेक्स जर का असतील तर ते घातले. त्यानंतर मिक्स्ड हर्ब्स घातलेले आहेत, जे आपण पास्ता, पिझ्झा वगैरे इटालियन पदार्थ करण्यासाठी वापरतो ते मिक्स्ड हर्ब्स याच्यामध्ये घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता याच्यामध्ये तयार केलेली पालकाची जी पेस्ट होती ती घातली. सगळं एकसारखं मिक्स करून घ्या. मिक्स्ड हर्ब्स याच्यामध्ये घातल्यामुळं धणेपूड, जिरेपूड, चाट मसाला किंवा गरम मसाला पावडर हे मसाले याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत, नाही तर खूप जास्त वेगवेगळे मसालेही छान लागत नाही. त्यानंतर या ठिकाणी थोडंसं पनीर घेतलेलं आहे. पनीर घालणं ऐच्छिक आहे. साधारणपणे शंभर ग्रॅम पनीर हे असेल. पनीरसुद्धा किसून याच्यामध्ये घातलं. हे सगळं मिक्स करून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा कॉर्नफ्लोअर घातला आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे याला चिकटपणा यायला मदत होतो, तसेच पाणी देखील ओढलं जातं.
आता हे जे पीठ आहे ते अजून घट्ट होण्यासाठी किंवा मिळून येण्यासाठी काय करावं लागतं, एकतर याच्यामध्ये तुम्ही ब्रेड क्रम्स घालू शकता, पण दरवेळेस ब्रेड घरात असेलच, ब्रेड क्रम्स उपलब्ध असतीलच असं नाही. तर आपण काय करणार आहोत, या ठिकाणी एक कप पोहे घेतलेले आहेत. पोहे मिक्सरवर असे बारीक करून घ्यायचे आणि हे जे पोह्यांचं पीठ आहे ते थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं. या मिश्रणामध्ये पाण्याचा अंश किती आहे त्यानुसार पोह्यांचं पीठ जे आहे ते लागतं. थोडं थोडं पीठ घालून मिक्स करत जा. साधारणपणे मला एक कप पोह्यांचं जे पीठ आहे ते साधारणपणे एक कप पोह्यांचं जे पीठ आहे ते याच्यामध्ये व्यवस्थित असं मावलं. आता हे जे पोह्यांचं पीठ आहे ते मी पालक बारीक करून घेण्याच्या आधीच भांडं जेव्हा कोरडं होतं तेव्हाच करून तयार ठेवलं होतं. हे बघा, छान असं व्यवस्थित घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. खूप जास्तही घट्ट करायचं नाही, याचा व्यवस्थित गोळा वळता येईल इतपत हे जे पीठ आहे ते तयार व्हायला हवं. आता या ठिकाणी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून कॉर्नफ्लोअरची दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. लक्षात ठेवा, कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी अगदी कमी मावतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घाला आणि अशी दाटसर पेस्ट करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी चीजचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. चीजचा जो एक क्यूब असतो तो याप्रमाणे नऊ भागांमध्ये कापून घेतला आहे, छोटे छोटेसेच तुकडे करून घेतलेत. त्यानंतर हाताला तेल लावून घेतलं आणि या पिठाचा लिंबा एवढा गोळा करून घेतला. हाताने याला असं गोल वळून घ्या. त्यानंतर मध्यभागी अंगठ्यानं याला दाबून घ्यायचं. हा असा याला खड्डा पडला की याच्यामध्ये ठेवायचा चीजचा तुकडा आणि मग याला असं पुन्हा गोल करून घेतलं. तळव्यांच्यामध्ये अलगदपणे दाबून याला चपटा असा आकार दिला आहे. आता हे कॉर्नफ्लोअरच्या पेस्टमध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायचं. कॉर्नफ्लोअर जे आहे ते हळूहळू खाली बसायला लागतं, त्याच्यामुळे याला व्यवस्थित हलवून घ्या. आणि त्यानंतर पोह्याच्याच पिठामध्ये हे असं याला घोळवून घेतलंय किंवा ब्रेड क्रम्स असतील तर त्याच्यामध्ये घोळवून घेऊ शकता. हे असं व्यवस्थित सगळ्या बाजूंनी दाबून बसवा आणि त्यानंतर व्यवस्थित पीठ जे ते झटकून घ्या, नाहीतर मग काय होतं तेलात तळताना हे पोह्यांचं पीठ तेलामध्ये उतरू शकतं, त्याच्यामुळं असं व्यवस्थित झटकून घ्यायचं. याप्रमाणे हे कटलेट जे ते करून घ्यायचे. आता कढईमध्ये मध्यम आचेवर तेल चांगलं कडक तापवून घेतलं आहे. पाच सहा कटलेट करून झाले की अलगदपणे हे जे कटलेट आहेत ते तेलामध्ये सोडले. कटलेट करताना हीच काळजी घ्यायची की चीजचा जो तुकडा आहे तो व्यवस्थित आत गेला पाहिजे, नाहीतर काय होतं तळताना तेलामध्ये चीज वितळतं तेव्हा ते फुटून बाहेर येऊ शकतं, त्याच्यामुळं व्यवस्थित आतमध्ये दाबून बसवायचं. कढईमध्ये मावतील तेवढे पाच ते सहा कटलेट याच्यात सोडले.
मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी छान खरपूस असे तळून घ्यायचे. याला आपण पोह्याचं पीठ लावलेलं आहे त्याच्यामुळं फारसं सोनेरी वगैरे रंग येणार नाही, थोडंसं पांढरट असंच राहतं. हे बघा छान कुरकुरीत होईपर्यंत यांना असं तळून घेतलं. आता कधी कधी आपल्याला तळलेलं नको असतं, तर काय करायचं, हे जे कटलेट आहेत ते तुम्ही एअर फ्रायरमध्ये देखील करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय यांना करू शकता. किंवा काय करायचं, छोट्या लिंबाच्या गोल आकारामध्ये याचे गोल असे बॉल्स करून घ्यायचे आणि अगदी याच पद्धतीने त्याला पोह्याचं पीठ वगैरे लावून घ्यायचं आणि मग हे तुम्ही आप्पे पात्रामध्ये देखील थोड्याशा तेलावर भाजून घेऊ शकता. फक्त खरपूस भाजायला आप्पे पात्रामध्ये थोडासा वेळ द्यावा लागतो. हे बघा छान कुरकुरीत असे झालेले आहेत, तेलही फारसं ओढलं जात नाही, कमी तेलकट असे हे होतात. आतलं जे चीज आहे ते देखील असं मस्त वितळलं आहे, गरमागरमच खायचे. चिली सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत खायला अतिशय मस्त असे लागतात. काय पालकाला स्वतःची अशी चव नसते, त्याच्यामुळे वरचं जे आवरण आहे त्याच्यामध्ये आपण जे मिक्स्ड हर्ब्स घातले आहेत, लसूण आलं घातलं आहे, मिरची घातलेली आहे, त्यांनीच याला चव येते. अतिशय चविष्ट होतात, सगळ्यांना आवडतील असे आहे, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.